नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून वाऱ्याचा वेग देखील वाढणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर महाराष्ट्रात अवकाळी वादळी पाऊस सध्या चालूच आहे आणि या पावसाचा मोठा फटका महाराष्ट्राला बसला आहे. दरम्यान या पावसाची तीव्रता आता आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तर पुढील काही दिवस महाराष्ट्र राज्यात मुसळधार वादळी पाऊस कोसळू शकतो. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत असून चक्रीवादळाची निर्मिती देखील होत आहे आणि चक्रीवादळामुळे देशासह महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज देखील आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आणि इतर राज्यातील किनारपट्टी प्रदेशात मोठ्या प्रमाणे हवामानात बदल होऊ शकतो आणि वादळाचा वेग 70 किलोमीटर वेगाने हे वादळ किनारपट्टीच्या प्रदेशांना धडकण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यात आणि इतर भागातही मुसळधार ते अतिमुसळधार आणि अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. तर महाराष्ट्रात पुढील 3 दिवसात वादळाचा काही प्रमाणात तडाखा देखील महाराष्ट्राला बसू शकतो आणि या काळात महाराष्ट्र राज्यात 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. केरळ, कर्नाटक, तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपासच्या भागात, मिनिकॉय आणि मालदीवच्या भागामध्ये सध्या वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली असून बंगालच्या उपसागरातही तीव्र वादळ सक्रिय झाले आहे. 24 आणि 25 मे 2024 या तारखेला या वादळाची तीव्रता वाढून हे वादळ 70 किलोमीटर वेगाने पुढे सरकून भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकणार आहे. 25 आणि 26 मे 2024 या तारखेला हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये सरकून 26 आणि 27 मे 2024 या तारखेला बांगलादेश आणि भारताची पूर्व किनारपट्टी विशाखापट्टणम, कोलकाता या भागामध्ये धडकणार आहे. त्यामुळे साहजिकच या वादळाचा वाऱ्याचा वेग महाराष्ट्र राज्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे आणि मुसळधार पावसाचा अंदाज देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागातही या वादळी पावसाचा जोर 24, 25 आणि 26 मे 2024 या तारखेला असून 26 आणि 27, 28 मे या तारखेला देखील जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24, 25 आणि 26 मे 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळी वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ आणि तमिळनाडूच्या किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जसे बेंगळुरू, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीची शक्यता ही भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद, राऊरकेला या परिसरामध्ये पुढील 3 दिवसात असणार आहे. तसे महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा काही परिसर आणि उत्तर महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात पणजी, मापासा, पारसेम, अरस, वेंगुर्ला मध्यम स्वरूपात राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, तिक्सा, अलगोटे, कास्ट्रोल रॉक, मडगाव, कुसगोडे या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर, बेळगाव, बाची आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अर्धाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालचट्टी, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज कडेगाव, पटेगाव, गारगोटी, पोंडा, कणकवली या भागात असून गारगोटी, बिद्री, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, खारेपाटण, गगनबावडा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुरळा, सांगोळ इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, जितबैल, किनी, कोडाली, अष्टा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कणकवली, दिघरा, वायगणी, पोईपकासल, मालवण मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, खारेपाटण, राजापूर, वडापेठ, पूर्णगड, लांजा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर या भागातील हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि देवरुख, साखरपा, संगमेश्वर, माखजन मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरुडलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे तासगाव, आष्टा, सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, मंगसुळी, शिरगोपी, कुडाची, सल्लगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, इडकल, देवणघाटी लगतचा परिसर बघितला असता अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच सातारा जिल्ह्याकडे विटा, खानापूर, रामपूर, पलूस, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माखजन, लोटे, चिपळूण, खेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दापोली इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. चाकदेव, मेढा, सातारा, वाई, रावडी, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोणार, नांदल, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, मोल हलका मध्यम पाऊस या भागात असून वादळी वारे देखील राहील. निंदाल, दहिवाडी, वडू, चौंदलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. उत्तर भागात लाटे, फलटण, जेजुरी, मारगाव हलका मध्यम पाऊस राहील. बारामतीकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. लुसंबे इकडे हलका राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलवी, मौद बुद्रुक हलक्या सरींचा अंदाज आहे. दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. मोल, अंगार, शेतपल, करकंब आणि वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, परांडा, भिगवण, करमाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे कडेगाव दोनला हलका राहील. पडेगाव, श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टी, मिरजगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, अलियाने, घारगाव, मांडवे वादळी वारे आणि हलका मध्यम पाऊस राहील. धनगरवाडी, शिरळ, गोडेगाव, माका, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे गरवाडी, घारगाव, जुन्नर, ओतूर हलका पाऊस राहील. नारायणगाव, बोरी, अळकुटी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. खेड, पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे हलक्या सरींचा अंदाज राहील. शिंदे, चाकण, पुनावले, लोणी कालवर, सासवडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी असून रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली हलका पाऊस राहील. शिरवळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, पेठ, नरेल जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, निंजाले, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओमवाडी हलका मध्यम राहील. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, पालघर, मान्नूर, कासाक रोड, बोईसर या भागात हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज. खोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, लाडाची, अरसुल, शेवगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, कोपरगाव, येवला, कुसुमाडी, मनमाड, सौदाणे, देवळा, कळवण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग, चिंचवे, अंचाले, साक्री, ब्याड तसेच चिंचवड, दिवी, दुसाने, नंदुरबार, आमली, कोकसाने, नवापूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज. आर्वी, बोकरूड, अंजंग, कुसुंबे, अंचाले आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात जोर कमी राहील. एरगुफा, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, लिंबेजळगाव, धाकेपाल, दहेगाव, पैठण या भागातही हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना तसेच बदनापूर, दाभाडी, हंसाबाद, देऊळगाव राजा हलक्या पावसाचा अंदाज राहील. सम्राट, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. इतर भागात अंशतः ढगाळ वातावरण आणि वादळी वारे बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलक्या सरींचा अंदाज आहे. धारूर, केजोल आमच्या वसाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबला जोरदार स्वरूपात राहील. मासा, तारखेड, बुमला हलक्या स्वरूपात राहील. एडशी पेठ आणि धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी या भागात हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज. मुरुड, घाटेगाव, लातूर, खोंडबाडा, औसा, खिंतोट, निलंगणा, किलर्णी, भाटंजी, औराद शहाजानी या पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, लातूर रोड, वडोजूक, जळकोट, देगलूर, रुदूर, मुखेड इकडे हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाई हलका पाऊस राहील. तसेच परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, मुखेड, अद्रापूर, तमसा, आडगाव, हिमायतनगर, टाकणी, मोचोंदी मध्यम हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाई वादळी वाऱ्यासह हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, परतूर, महसूल, मंगरुळपीर इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. रिसोड, लोणी, लोणार, बेबी हलका पाऊस राहील. भापूर, डोंगाव, मेकर, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलका पाऊस राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, आसेगाव, मोझारीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे वर्धा, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेलायकन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.